गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून पेणच्या सर्वसामान्य नागरिकांना उत्तम आरोग्यसेवा उपलब्ध होत असून या हॉस्पिटलतर्फे गावोगावी मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले आहेत. तसेच दरवर्षी पत्रकार व पोलिसांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले जाते. यावर्षी देखील मंगळवार दिनांक सहा जानेवारी रोजी राष्ट्रीय पत्रकार दिनाचे औचित्य साधून गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे पेण तालुक्यातील पत्रकार व पोलीस कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन डीवायएसपी जालिंदर नालकुल, गॅलेक्सी हॉस्पिटलचे डिरेक्टर रत्नदीप गवळी, पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल, वडखळ पोलीस निरीक्षक, दादर पोलीस निरीक्षक संजय ब्राह्मणे, नगरसेवक निवृत्ती पाटील, ज्येष्ठ पत्रकार विजय मोकल, पत्रकार संतोष पाटील, समाजसेविका मुस्कान झटाम व गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर्स यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुस्कान झटाम यांनी केले, तर पत्रकार संतोष पाटील, पत्रकार विजय मोकल, डीवायएसपी जलिंदर नालकुल, पोलीस निरीक्षक संदीप बागुल आणि डॉक्टर रत्नदीप गवळी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर डॉक्टर नयन ब्रह्मे व डॉक्टर मिनिश काटकर यांनी शिबिरात पत्रकार व पोलीस तसेच त्यांच्या परिवारातील सदस्यांची आरोग्याची तपासणी केली. या शिबिरामध्ये पेण तालुक्यातील पत्रकार तसेच पेण, वडखळ, पोयनाड, दादर सागरी पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी यांनी सहभाग घेतला. या मोफत तपासणी शिबिरामध्ये मोफत ईसीजी, डॉक्टरांचा सल्ला, मोफत औषधे, रक्त तपासणी यांसह रक्तदाब, मधुमेह, थायरॉइड, हृदयविकार, दमा, साथीचे आजार, पॅरालिसिस, मूत्रविकार, संधिवात, मणक्याचे आजार, गुडघ्याचे आजार, हाडांच्या समस्या आदी बाबींची तपासणी मोफत करण्यात आली. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी समाजसेविका मुस्कान झटाम आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ पेण तालुका अध्यक्ष विनायक पाटील तसेच गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली.
पहिल्यापासूनच आम्ही पत्रकार दिन असो किंवा कुठलीही मला काही उपक्रम राबवायचे असतील तर मी पत्रकारांना एकदम माझ्या नजरेच्या मध्ये ठेवूनच त्या कार्यक्रमाची आखणी केलेली असते. आणि त्याशिवाय आता पत्रकार आहेत म्हणून फक्त पत्रकाराबद्दलच नाही तर सामाजिक कोणतेही महाराजांची जयंती असेल, बाबासाहेबांची जयंती असेल, जसं मोकलसाहेबांनी बोललं तसं कोणतेही आरोग्याचे कुठलेही दिन असतील त्या दिनानिमित्त कॅम्प घेणे, ह्या सर्व गोष्टी आपल्याकडून राबवल्या जातात. आजपर्यंत आत्तापर्यंत सांगायचं म्हणलं तर पोलीस बांधवांकडून पण आणि पत्रकार बांधवांकडून पण गॅलेक्सी हॉस्पिटलला एकदम मोलाचं सहकार्य भेटलेलं आहे. म्हणजे नुसतं एका काय जसं बागुल साहेब बोलले तसं वेळ कुठलीही सांगून येत नसते, पण एका हाकेवर सर्वजण माझ्यासाठी लगेचच्या लगेच उपलब्ध असतात, अवेलेबल असतात. म्हणून कुठे ना कुठे गॅलेक्सी हॉस्पिटलचं पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक देणं लागतं की जर पत्रकार दिनानिमित्त तुम्ही फक्त पत्रकार पत्रकार लोकांनीच फक्त अ, स्वतःमध्येच काहीतरी कार्यक्रम करणं ह्याच्यापेक्षा समाजातील सर्व जे काही अ, घटक आहेत, काही व्यापारी असतील, कोणी अ, सामाजिक संस्था असतील, त्या सर्वांनी पत्रकार बांधवांसाठी या दिवशी काही ना काही उपक्रम आयोजित केले पाहिजेत, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. त्याच अ, दृष्टिकोनातून मी दरवर्षी पत्रकार दिनानिमित्त काही ना काही उपक्रम अ, राबवत असतो.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार न्यूज चॅनेल.